सौदी अरेबियाने यावेळी हजसंदर्भात मोठा निर्णय घेतला आहे. सौदी अरेबियाच्या या नव्या निर्णयानुसार आता हजमध्ये मुलांच्या प्रवेशाला बंदी घालण्यात आली आहे. हज दरम्यान दरवर्षी होणाऱ्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. मुलांच्या सुरक्षिततेचा विचार करता त्यांना हज करण्यापासून रोखण्यात आले आहे, असे सौदी अरेबियाच्या हज आणि उमराह मंत्रालयाने म्हटले आहे. सौदी अरेबियाच्या हज आणि उमराह मंत्रालयाने म्हटले आहे की दोन हजार पंचवीस मध्ये पहिल्यांदाच हजसाठी येणाऱ्यांना प्राधान्य दिले जाईल. याशिवाय गर्दीमध्ये होणाऱ्या त्रासामुळेच मुलांनावरही बंदी घालण्यात आली आहे. हज दोन हजार पंचवीस साठी नोंदणी सुरू करण्यात आली आहे. सौदी अरेबियाचे नागरिक आणि तेथे राहणारे लोक नुसुक ॲपच्या माध्यमाने अथवा ऑफिशियल ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमाने नोंदणी करू शकतात. भारतासह या देशांवर होणार परिणाम. सौदी अरेबियाच्या या नव्या व्हिसा नियमांमुळे Algeria, Bangladesh, Egypt, Ethiopia, Bharat, Indonesia, Iraq, Jordan, Morocco, Nigeria, Pakistan, Sudan, Tunisia आणि येमेन या देशांवर परिणाम होईल. सौदी अरेबिया सरकारने या देशांसोबत पर्यटन, व्यवसाय आणि कौटुंबिक प्रवासासाठी एका वर्षाचा मल्टिपल एंट्री व्हिसा अनिश्चित काळासाठी निलंबित केला आहे. नवीन नियमांनुसार या देशांतील लोक केवळ सिंगल एंट्री व्हिसासाठीच अर्ज करू शकतात, जो तीस दिवसांसाठी वैध असेल. महत्त्वाचे म्हणजे सौदी अरेबिया हज आणि उमराहच्या पार्श्वभूमीवर आपल्या नियमांमध्ये नेहमीच बदल करत असतो. Bureau report, Zam Zam news India.